वाटलं होतं एक संकल्प केलाय तो संकल्प पार पाडता येईल, पण माझा संकल्प मला पूर्ण न करू देण्याची करू न देण्याचा विडा जणू काही लोकांनी उचललेला आहे. त्यामुळं केलेल्या संपर्काला तोडून लोक उष्टावळ कशी खात असतात हे दाखवायला मी आलोय. होय, उष्टावळ, आणि हीच उष्टावळ तुमच्या समोर मी मांडणार आहे. उष्टावळ दोन्ही अर्थाने आहे. एक, मी जे आधी सांगून टाकलंय म्हणजे चोकलेली लिमलेटची गोळी, गरज पडली की लहानपणी आपण खिशात कागदात गुंडाळून ठेवावी आणि पुन्हा ती चोकावी, हा लहानपणीच्या उष्टावळीचा खेळ पुन्हा एकदा मी खेळणार आहे. आणि दुसरं, खायची एवढी हौस असते, गरजही असते, आपल्याजवळ काही नसतं, तेव्हा लोकांनी टाकून दिलेली उष्टावळ खाण्याची काही लोकांना सवय असते, ती उष्टावळ खाणारी मंडळी असतात. या दोन प्रकारच्या उष्टावळी झाल्या आणि तीच उष्टावळ मांडायला मी तुमच्या समोर आलोय. नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. काल आदरणीय उद्धव ठाकरे, कळलं मी का उष्टावळ होणार होते? मी संकल्प केला होता की उद्धव ठाकरेवर बोलायचं नाही, पण माणसं एवढं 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 काही असंबद्ध आणि जाऊ दे असं बोलतात ना की त्यावर प्रतिक्रिया द्यायला यावं वाटतं. उद्धव ठाकरेंनी विधान भवनाच्या बाहेर उभ्या असलेल्या पत्रकारांच्या समोर एक वाक्य वारंवार वारंवार बोललं, ते म्हणजे औरंगजेब गुजरातमधून आला, औरंगजेब गुजरातमधून आला. आता गुजरातचा औरंगजेब महाराजांना लुटा महाराष्ट्राला लुटायला आला. सांगा ना राव मला, मोदी औरंगजेबासारखा वाटतो आणि तो लुटायला आला होता. एवढं काय अडपडद्यानं अडपडद्यानं उखाणे घेत उखाणे घेत नावं घ्यायचं. ते बाया घेतात ना नावं, हंड्यावर हंडे सात, हंड्यावर हंडे सात, त्याच्यावर ठेवली परात, परातीत ठेवल्या लाया, लायात ठेवला रुपया. अरे एवढं काय लांब लचक उगाचच. आपल्यात हे त्यांचं फेवरेट वाक्य, दम असेल तर बोलायचं ना स्पष्ट, तेवढी हिंमत नाहीये, पण ते आपलं अडपड द्यानं अडपड द्यानं, अहो ऐकलत का मी काय म्हणते, अहो ऐकलत का मी काय म्हणते, या पद्धतीनं सांगायचं. जरा ऐका,
गुजरातमध्ये जन्मलेला औरंगजेब, गुजरातमध्ये जन्माला आलेला औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराजांनी संघर्ष करून बलाढ्य सत्तेला नमवून जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं, त्या स्वराज्यावरती महाराजांच्या निधनानंतर चालून आला होता. औरंगजेब जिंकायला आला होता महाराष्ट्र, पण महाराष्ट्राच्या मातीचा एक कणही जिंकू शकला नाही.
ऐकलत किती अडपड द्या आणि किती वेळा गुजरात औरंगजेब गुजरात औरंगजेब म्हटलेत ते, कळलं? इथे उष्टावळ कळते. उद्धव ठाकरे स्वतःच काही बोलतात की नाही?
हेच वाक्य याआधी संजय राऊतांनी दहा महिन्यापूर्वी बोललाय आणि याच्यावर मी आता पुन्हा एकदा उष्टावळ दहा महिन्यापूर्वीच व्हिडिओ केलाय आणि तो सुद्धा प्रवासात असताना संजय राऊतांचं वाक्य ऐकवतो.
जे राज्य करते, मोदी असतील किंवा शहा असतील. महाराष्ट्रात शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला. आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे.
ऐकलं? दहा महिन्यापूर्वी जे राऊत बोलले ते राऊतांनी कोणी कोणीतरी कागदावर लिहून दिलं आणि पुन्हा दहा महिन्यानंतर नवा मुद्दा म्हणून तो उद्धव ठाकरेंना मांडावा लागला. आहे की नाही उष्टावळ? म्हणजे कोणीतरी खाल्लेलं पुन्हा खाणं म्हणजे उष्ट खाणं, कोणीतरी बोललेलं पुन्हा बोलणं म्हणजे उष्ट बोलणं. तसं ज्ञान सगळं व्यासोच्छिष्टम जगत सर्वम आहे, त्यामुळं आम्ही व्यासांची उष्टावळच खातोय, तो काही प्रश्न नाही. म्हणजे उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांचा दहा महिन्यापूर्वीचा मुद्दा मांडला, आता मी पुन्हा उष्टावळ मांडतो, मांडली पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. औरंगजेबाचा जन्म ज्या दाहोद गावी दाहोद गावी झाला ते गुजरातमध्ये, हे खरं आहे. हे काय यांचे लेकरं कुठं कुठं जन्माला येत होते सांगता येत नव्हतं. हे कायम भटकंतीवर, हे राज्य जिंक ते राज्य जिंक, तिकडं जा इकडं जा, ह्या खेळात ह्यांचे कुठेही लेकरं होत राहायचे. बरं लेकरं भरपूर होत होते ना त्या काळात, कुणाला किती, एक तर बायका भरपूर त्यामुळे लेकरं भरपूर, आणि ते कुठं जन्माला येतील, कुठल्या राणीला कुठे लेकरू होईल हे काय सांगावं. म्हणजे ते नाही का अं, ते चौदाव्या बाळांपणाला मुमताज, जिच्या नावानं ताजमहल बांधला असं म्हणतात, ती मुमताज चौदाव्या बाळांपणाला बुऱ्हाणपूरला आली होती, चौदाव्या, आणि तिथं मेली. ताजमहल करता करता राहिला ते हिरणबावडीत, आणि पुन्हा तिथं पुरलं, ते जमलं नाही वाटलं, काढून नेलं आग्र्यात पुरलं, झाला ताजमहल. तसे तसा तो शहाजहान जो औरंगजेबाचा बाप होता, त्याचे लेकरं वेगवेगळ्या ठिकाणी जन्माला आले, तसा औरंगजेब दाहोद या गावात जन्माला आला. गुजरातमध्ये औरंगजेब जन्माला आला आणि मोदी गुजरातमध्ये जन्माला आले. एक तो मुळात अंतर भयंकर, दोघांच्या काळातलं भयंकर अंतर आहे. म्हणजे औरंगजेब ते मोदी हा जन्माचा काळ धरला म्हणजे जिथे खूप काळ जगणाऱ्या माणसाचं बोट धरून मोदी मोदींनी राजकारण शिकलं होतं म्हणे. तिथे ते औरंगजेब तर किती जास्त काळ जगलेला, किती लांबचा विचार करा. बरं, वडनगर ते दाहोद हे अंतर किती आहे? नकाशावर दाखवतो, दोनशे एक्क्याऐंशी किलोमीटर अंतर आहे. पाच तास लागतात, पाच तास लागतात. म्हणजे दोनशे एक्क्याऐंशी जवळपास तीनशे किलोमीटरचं अंतर. औरंगजेब जिथे तीनशे किलोमीटर अंतरावर जन्माला आला, त्या तीनशे किलोमीटर अंतरापासून दूर असलेल्या वडनगरला मोदी जन्माला आले, म्हणून मोदी औरंगजेब असं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंना मला जरा काही सांगायचंय, मला जरा काही दाखवायचंय. उद्धवजी, असं तुमच्या हिशोबानुसार गुजरातेत जन्मलेला औरंगजेब म्हणून औरंगजेबाची आवृत्ती मोदी असतील, तर Mumbai त काय म्हणायचं? Mumbai त जन्मलेल्या उद्धव ठाकरेंच्या राग येईल आता काही लोकांना, खूप राग येईल. मी कोणाकोणाची उपाधी द्यावी? कलानगर बांद्रा इथे आपण उद्धव ठाकरेंचा जन्म गृहीत धरला, तसा असेल की नाही मला माहित नाही, तो दादरला झालाय का कलानगरला झालाय ते, पण आपण राहतं घर म्हणजे जन्मस्थळ लक्षात ठेवू. दादर झाला असेल तर जास्त जवळ होईल, बांद्रा झाला असेल थोडस दूर होईल. गँगस्टर दाऊद इब्राहिम कुठे जन्मला? डोंगरीत. डोंगरी ते बांद्रा अंतर किती? फार कमी, फार कमी, वीस बावीस किलोमीटर. मग आम्ही म्हणायचं Mumbai तला डॉन, Mumbai तला अंडरवर्ल्डचा डॉन, Mumbai त दाऊद जन्माला आला म्हणून Mumbai त उद्धव साहेब जन्माला आले म्हणून दाऊद आणि उद्धव सारखे आहेत असं म्हणायचं आम्ही? आम्ही नाही म्हणत, ते तुम्ही लावलेलं, मी असं म्हणत नाही बरं का, मी असं म्हणत नाही, तुम्ही ते लावलेलं गणित सारखं आहे. बरं, अरुण गवळी अजून जवळ, भायखळा बांद्रा अजून जवळ झालं ना, मन्या सुर्वे अजून जवळ. जरा जेवढी नावं मी वाढवत जाईल ना तेवढं अजून जवळ, अजून जवळ, अजून जवळ होत राहील. छोटा राजन अजून जवळ आलं ना. आणि या सगळ्यांचे धंदे काय होते हो? यांचे एक तर धंदे होते स्मगलिंग, म्हणजे बंदरावर उतरणारा माल स्मगलिंग करून घेणे. दुसरा धंदा होता खंडणी घेणे. तिसरा धंदा होता प्रोटेक्शन मनी घेणे. चौथा धंदा होता बिल्डरांना बंद पडलेल्या मिलच्या जमिनी मिळवून देणे, व्यवहार करणे, आपला धाक दपटशा दाखवत. काही लोकांनी तर पाकिस्तानची गँग चालवली आहे इकडे, त्यांच्या दहशतवादाची पाळंमुळं घातलीत. मग हे सगळे आरोप तुमच्यावर घालता येतील?
का तर ते इथे जन्मले, तुम्ही इथे जन्मलात. काय बोलावं? लोकांनी चावून चावून चोथा केलेली वाक्य पुन्हा पुन्हा बोलून उद्धव ठाकरेंना काय साध्य करायचंय हे उद्धव ठाकरेंना तरी कळलंय का? कळणार नाहीये, पण तरीही कळण्यासाठी हे सांगावं लागेल. नमस्कार.